घटना कालची एअर इंडियाच्या विमान अपघाताची अतिशय दुर्दैवी आहे आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना घडली आहे यामध्ये विमान प्रवासी देखील मोठ्या मृत्यूमुखी पडलेले आहेत आणि त्याचबरोबर जे मेडिकल कॉलेज होतं त्या इमारतीवर हे विमान कोसळल्यामुळे तिथली देखील मोठ्या प्रमाणावर कॅज्युलिटी झाली आहे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद वेदनादायी घटना आहे आणि स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी गृहमंत्री अमित शहाजी आणि सर्वजण त्या ठिकाणी स्वतः पोहोचले आढावा घेत आहेत आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं देखील दुःखद निधन त्यामध्ये झाले आणि महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी चिंबवना विमानामध्ये काम करतात त्यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे महाराष्ट्राने हेल्पडेस्क सुरू केलेला आहे मी स्वतः मुख्य सचिवांशी बोललो आणि त्या बाबतीमध्ये दे देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीने दे देखील त्यांच्या नातेवाईकांना पाहिजे ते जे मिळते मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यामध्ये यातील लक्ष घालून या ठिकाणी सर्व याच्यावर लक्ष आहे त्यामुळे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे परंतु आता यामध्ये जे काही डेड बॉडीज आहेत त्या ओळखणे त्यामुळे डीएनए टेस्ट वगैरे बाबी ज्या फॉरेन्सिक आणि तांत्रिक काही बाबी आहेत त्यावर केंद्र सरकार आणि गुजरात सरकार जे आहे ते जातीचे लक्ष देऊ नये आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना देखील जे जे काही आवश्यक सहकार्य लागेल ते मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस चार्जर सह रिअर एसीवेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर